वडिलांच्या समाजसेवेचा वारसा. भारतीय प्रशासकीय सेवेत समाजसेवेसाठी निवड झालेल्या IAS रजतजी पत्रेचा संकल्प पूर्ण. नगर परिषद धामणगाव रेल्वे संचालित स्वामी विवेकानंद अभ्यासिकाद्वारे आयोजित कार्यक्रमात UPSC 2024मध्ये देशात 305वा क्रमांक पटकावलेला रजत श्रीरामजी पत्रे यांचा सत्कार करण्यात आला. याप्रसंगी नगर परिषद धामणगाव रेल्वेचे मुख्याधिकारी तथा प्रशासक पूनम कडवे, विशेष मार्गदर्शक स्वामी विवेकानंद वाचनालयाचे ज्येष्ठ सभासद श्रीराम पत्रे तसेच नगर परिषदेचे सर्व अधिकारी व कर्मचारी वर्ग, मोठ्या संख्येने विद्यार्थी व पालक वर्ग उपस्थित होते. यावेळी रजतजी यांनी विद्यार्थ्यांना IAS परीक्षेकरता मार्गदर्शन करताना सांगितले की सुरुवातीला UPSC मुख्य परीक्षेचा अभ्यासक्रम पूर्ण करून UPSCचा अटेम्प्ट द्यावा. मागील 10 वर्षाचे पूर्व मुख्य परीक्षेच्या प्रश्नांचे अवलोकन करून अभ्यास करावा. तसेच स्वतः दैनंदिन वेळापत्रकानुसार नियोजन करून सातत्यपूर्ण व योग्य मार्गदर्शनाखाली अभ्यास केल्यास यश हे निश्चित मिळते, हा त्यांनी संदेश दिला. सुरुवातीच्या अपयशानंतर खचून न जाता नामांकित कोचिंग क्लासेसमध्ये शिकवून त्यांनी स्वतःचा खर्च भागवून परीक्षेत यश मिळवले. महाराष्ट्रातील UPSC परीक्षेमध्ये जास्तीत जास्त विद्यार्थी कसे यशस्वी होतील याकरिता त्यांनी टेलिग्राम व यूट्यूबवरील चॅनलद्वारे मार्गदर्शनपर त्यांचे व्हिडिओ प्रसारित केलेले आहे. या कार्यक्रमात रजत श्रीराम पत्रे यांनी आपल्या यशामागील कष्ट, संघर्ष व अनुभव उपस्थितांसमोर मांडले. तसेच तरुणांना अभ्यासात सातत्य ठेवण्याचा सल्ला दिला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक नगर परिषदेचे प्रकल्प अधिकारी किशोर वाघवान यांनी केले. सूत्रसंचालन नगर परिषदेचे शिक्षण प्रशासन अधिकारी उमेश गोंडिक यांनी केले, तर आभार प्रदर्शन नगर परिषदेचे सहाय्यक ग्रंथपाल अविनाश डगवार यांनी केले.